शिंदे गटाच्या खासदाराचा भयंकर व्हिडिओ लवकरच व्हायरल करणार असणार असल्याचा गौप्यस्फोट संजय राऊतांनी केला. शिंदे गटाचा हा खासदार परदेशात गेला होता तेव्हाच हा व्हिडिओ असल्याचा दावा संजय राऊतांनी केला आहे. त्यामुळे राऊतांचा इशारा नेमका कोणाला असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे.
का जातात हे सगळे खासदार? हे आता हळूहळू बाहेर येत आहे. येईल शिंदे गटाचं म्हणजे शिंदे गँगचं खरं चरित्र काय आहे लोकांसमोर येईल. एक भयंकर असा व्हिडिओ आलेला आहे. शिंदे गटाचे ते खासदार आहेत, परदेशात गेले होते, सतत परदेशात जात असतात. का जातात हे सगळे खासदार? हे आता हळूहळू बाहेर येत आहे. यांचा खर्च कोण करतोय? येईल ते बाहेर आता,
म्हणजे काय आक्षेपार्ह व्हिडिओ आहे?
पहा येईल आता, येईल. शिंदे गटाचं म्हणजे शिंदे गँगचं खरं चरित्र काय आहे लोकांसमोर येईल. आणि एक दिवस गृहमंत्री नरेंद्र मोदी आणि अमित शाह जाहीर करतील, बाबा आमचा यांच्याशी काय संबंध आहे, आमची चूक झाली.
खासदार मुंबईतला आहे की मुंबई बाहेरचा?
<laughs> येईल ना आता, वेट अँड.